चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस India's Top Newsमध्ये आपले स्वागत आहे. शांततेतून विकासाचा मार्ग निवडावा, प्राईम मिनिस्टर. अनुकंपा तत्वावरील रखडलेल्या नोकऱ्या लवकरच, चीफ मिनिस्टर. रशियामध्ये सेवन पॉईंट वन रिश्टर स्केलचा भूकंप. टी ई टीचे वेळापत्रक जाहीर. दुसऱ्या महायुद्धानंतर प्रथमच युरोपवर युद्धाचे ढग. ए डी आरचे संस्थापक प्रो छोकर यांचे निधन. आज भारत आणि पाकिस्तान दरम्यान टी ट्वेंटी सामना. अशाच पद्धतीच्या ठळक बातम्या, ठळक घडामोडी India's Top News बघण्यासाठी आपले YouTube चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपले फेसबुक पेज फॉलो करा. आपण सगळेजण आठवणीने कमेंट करा, अभिप्राय कळवा की तुम्हाला मोठा व्हिडिओ आवडतो बातम्यांचा की छोटा.